Welcome back to my channel. तर इथं आता आमची सकाळी सकाळी सगळी कामं आवरलेली आहेत आणि म्हटलं चला आज आता आवळे शिजवून घेऊया. तर दीपक दाजींनी आणलेले आहेत काढून आणि अजून थोडेसे आता खाली पडलेले घेऊन आलेत, आता वरचे अजून काढून आणायचे. तर ब्लॉग आपला कंटिन्यू पाहत राहा आणि कसा वाटतो ते नक्की कमेंट करून सांगा.
पेटवलं काय? <laughs> मी म्हणलं परात ती घेऊन यायला लागली होती. पाण्याच्या बॉटल घेऊन यायची. थांब,
पाणी लय लागलं नको, अर्ध्या ह्याच्या वर झालं.
किती?
बघ आवळ एवढं इथं, एवढं बीज एवढं तर लागल की पाणी.
हा लागली पाणी आधी उकळू द्यायला लागल, मग पाणी टाका.
हा म्हणजे मी म्हणलं ते धुवून काढवतो बाजूला, ह्याचं घाण पण काढता येईल ना, ह्यात कचरा होता बाकी.
हा होय होय होय. आवळे शिजवून घ्यायच्यात, खाली पडलेले सगळे आणलेत.
ह्यात होतो,
आ हा
आई
ह्यात होतो सगळे
होय, चांगले आहेत.
आई ही
सगळे ह्यात काढते, ह्यात पाणी भरायला चालू करते, मग लगेच काढता येते निवडायला येते आपल्याला.
थांब थांब थांब.
खराब येत
हा होय होय. आणि ही आमची पिल्ल दोन्ही एवढं मधी मधी करतात ना. हो भरू दे पाणी आयुष, भरू दे भरू दे.
कसलाय कसलाय
हम्म बघू असतं काय झालं वर बघ कसं आईन पाणी बंद केलं, असताची आंघोळ झाली. हा हा मजा आली की थंड थंड.
प्रेशर झाली सशा, मजा आली ना तुला.
बघ केस चमकायलेत. काय नाही छान दिसत ते बघ, जाळ किती लागला तिचा.
ह्यांना म्हणलं आजच्या दिवस जाऊ पवायला, तर नाही म्हणते पाणी घाण झाले मग.
होय काय? हम्म
बाबा
हा थंड आहे थंड आहे.
अजून आणलं.
हो आता पाणी उकळी येऊन तिथनं उकळून शिजायचं म्हणलं लय वेळ, पाणी लय होईल अगं, उकळायला आल्या बाहेर येईल.
होय काढूया
हा दिदो तिथले परात आण ग ते ठेवलेली ती खराब आवळे पलीकडे टपाट टाक, वर झाकाय तर लागेल आपल्याला.
मस्त.
बस बस झालं राहू दे.
अजून आणलं नाही हो.
हा आण दिदा सगळेच उचलून घेऊन आले. अगं ते खराब आहे ते खराब, आण आण लवकर. तोक तोक ह्या कॅरेट मध्ये होतो. थांब, पडते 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 पडते. खराब आहे का? आवळे शिजवतोय, वरचे पण काढायचे होते जरा, पण पातेले एकच हे शिजल्याशिवाय दुसरे टाकायला यायचे नाही. ओय काय दोघ जण मिळून झोपा, झोपू दे की आयुष दिदाला पण साईडला. सव्वा अकरा वाजले तरी एवढं ऊन पडले. बघू आता इथे किती शिजलंय ते.
आत्ता उकळी फुटली त्याला. कधी शिजायचे अजून दुसरे टाकायचे शिजायला.
आणि तिकडं आवळे शिजते तर तिथं मी बसले होते तोपर्यंत इकडं रोहिणी आली होती दुसरे आवळे घेऊन जायला. तर हे वरचे आवळेत दीपकदाजींनी पाडलेले आहेत बघा. तर हे बघा इथं रोहिणी ते साफ करत बसले होते, त्याच्या काड्या वगैरे असतात ना पुढं, ते काढून सगळं भरून घेऊन यायला लागली होती. हे बघा इथं कॅरेटमध्ये काढलेले आहेत. तर सगळे शिजवायचे आहेत आणि अजून झाडावरती पण आहेत, अजून आवळा कॅन्डी वगैरे आम्हाला बनवायची आहे, बरंच काही काय. त्याच्यामुळे आज आता भरपूर टाईम आमचा जाणार आहे सगळ्यांचा आणि आज तर फक्त शिजवूनच घेणार आहे. तर ब्लॉग आपला कंटिन्यू पाहत राहा आणि कसं वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं बघू शकता बघा आवळे आपले छान मस्त असे शिजलेले आहेत. तर आता अगोदर काढून घेते, त्याच्या लगेच आपल्याला फोडी काढून घ्यायचे आहेत.
वास गोड यायला लागला ह्याला.
तुमच्या हातचं नेहल्याला खायचं होतं.
हा मग काय पळतंय ग लय.
ते गरम आहे अजून.
हम्म बघू.
आणि इथं आता आम्ही तिघी पण बसलोय बघा. आता आवळे सोलून घ्यायचे, मधले बिया बाजूला काढायच्या आणि फोडी एका साईडला. तर हे बघा आता गरम आहे खूप जास्त, त्याच्यामुळे जरा थोडा वेळ लागतोय आम्हाला. आणि दुसरे आवळे काढून दीपकदाजी घेऊन आलेत.
बसली सगळीजण बाहेर आहे, साप आहे झाडाखाली.
आणि इथं आमचा आवळा सोलायचं चालू होतं आणि मग फोन आला होता वैभवचा, त्याच्यामुळे ते त्याला बोलत बोलतच काम आमचं चालू होतं इकडं. आणि इकडं बघा आयुष आमचा झाडावर चढत होता, उतरत होता. इकडं पाठीमागे हे बघा दुसरे आवळे हे आणलेले आहेत. आणि इकडं आता तुम्ही बघितलं शिजायला पण ठेवलेले आहेत. आज बराच टाईम जाणार आहे आम्हाला आता हे सगळं सोलून परत हे वाळायला ठेवायचं. ऊन आहे तोपर्यंत पटपट आवरलं तर बरं होईल, बारा एक वाजेपर्यंत. किती टाईम लागणार आहे आता काय माहिती बघू.
आली हिरोईन आली.
तर हे बघा इथं बघू शकताय बघा कसे दिसतात बघा आवळे.
<laughs> अगं ते चाला बिला कशी लागले काल वर करून.
अय हिरोईन, काकाने गॉगलच काढायचं रे. काकाने दिलं नाही तुला चिक्कू?
काकांनी मम्माला नाद लावला तेव्हापासून काकाच गॉगल काढत नाही तर.
गॉगल काढत नाही तर मग काय रे. काकाने दिला नाही सशा चिक्कू तुला?
आणि सगळे आवळे आता सोलून झालेले आहेत, फोडी त्याच्या सेपरेट करून बिया काढून. तर इकडं आता सुकायला ठेवायचे होते, पलीकडे एका साडीवरती टाकलेले आहेत बघा इथं दिसत आहेत तुम्हाला. आणि इकडं मग अजून एक साडी अंथरून घ्यायला लागलो होतो रोहिणी आणि मी. आणि मग म्हटलं बाकीचे सगळे त्याच्यावरती पसरून घेऊया. ऊन बरंच झालं होतं त्याच्यामुळे असं नाही का डोळे सुद्धा उघडत नव्हते, एवढं ऊन लागत होतं.
वेगळं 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 जरा नाही का आपल्याला.
अजून
ए राहू दे, लोक मनुक बनवते त्यापासून.
आलं.
आता असं वाटतंय आधी जर दोन चार दिवस ओ गो बाई घेतलं असतं बनवायला, बरं झालं असतं, चांगलं वाळलं असतं. बघ की कसं पडलं जोरात बदल.
आणि इथं परातमध्ये नाही का गरम होत्या फोडी आणि अशी पसरायला गेली आणि एकदमच परात पडली, पण साडीवरतीच पडल्यामुळं थोडंसं म्हटलं जरा टेन्शन कमी झालं, कारण खाली साईडला जर खडीत पडलं असतं तर सगळ्या प्रत्येक फोडीमध्ये अशा गोळा करायला लागल्या असत्या, पण साडीवर पडल्यामुळं काय नाही. आणि इथं बघा आता आम्ही पसरायला लागलो आहे आणि आस्ताची मध्येच लोडबोड चालू आहे आणि काय काय ज्या डबल डबल फोडी होत्या त्यालाही सिंगल करायचं चालू होतं, कारण पोळत होतं ना, गरम होतं, त्याच्यामुळे असे प्रत्येक हर एक सुट्टी करायची झाली नव्हती, त्याच्यामुळे इथं आम्ही आता करून घेतलं सेपरेट.
दिसतंय इथं आस्था चल बाजूला हो, ऊन पडलेले. चला आयुष्य हो ग. गॉगल मधनं अंडा ते अंडाच म्हणते, आवळा कॅन्डी पकलेली दिसत असल. <laughs> लाल लाल आहे की नाही. चला.
आणि हे बघा हे आवळे ह्या ताटातले जे आहेत ना ते आपण झाडावरचे काढलेले ते वाले आहेत आणि हे जे आहेत ते खाली पडलेले आहेत. हे बघा एकदम असे खडखडीत वाळलेले आहेत, पूर्ण तीन दिवस ह्याला ऊन दिलेलं आहे. साखर वगैरे काहीच नाही घातलं, डायरेक्ट तुम्ही बघितलं तर सुकायला ठेवले होते. हे पांढरं दिसते, तुम्हाला वाटेल खराब झालेलं आहे, असं काही नाही, ते सुकले ना जास्त ख त्याच्यामुळे तसं झाले उन्हाने. आता वर्षभर वापरू शकतो याला. आणि हे हे झाडावरचे काढलेले त्याचे, ह्याचा कलर थोडा म्हणजे ब्राऊनच आहे तसा, एकदम असा चॉकलेटी पण फेंट आहे, आणि ह्याचा पूर्ण डार्क चॉकलेटी. दोन्हीमध्ये बघा फरक दिसतोय, जास्त नाही थोडासा दिसतोय. आणि हे पूर्ण वाळल्यानंतर हे असं झाले खाली, त्याचा वरचा जो कस आहे ना तो सगळा निघाले. हे बघा. तर तुम्ही बघितलं आत्ताच आवळे जे आपले वाळलेले होते ते पूर्ण, तर बघा असं पण वाळवून सुकून वर्षभरासाठी आपल्याला वापर होतो ह्याचा. आणि पावडर करून ठेवली तरी चालते, जर तुम्ही ज्यूस पित असाल आणि तुम्हाला हवी असेल तर एक चमचा थोडं कोमट पाण्यामध्ये एक चमचा पावडर टाकून तुम्ही पिऊ शकताय. आणि नाहीतर मग मे पावडर जरी तुम्ही करून ठेवली तर मेहंदी वगैरे भिजत घालताना पण तुम्हाला ती वापरायला येते. सध्या म्हणजे आवळा चालू आहे तोपर्यंत सध्या फ्रेश मिळते, परत वर्षभर काही नाही भेटत, त्याच्यामुळे ह्या पद्धतीने तुम्हाला स्टोअर पण करता येते. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, आवळा कॅन्डी, आवळ्याचं लोणचं अजून बनवायचं आहे, तर त्याचे ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटतीलच. पण आजचा आपला ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो बाय.